Hi guys, welcome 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 back to the another vlog. तर आज आहे 5 तारीख आणि आजपासून आपण गणपतीचं डेकोरेशन सुरू करतो. जसं की लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी मुंबईवरून गावाला आलो आणि गावाला आल्यानंतर घराची पूर्ण साफसफाई वगैरे होती, ती सर्व लास्ट व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. ज्याने ती व्हिडिओ बघितली नाही, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ती व्हिडिओ बघा. आणि आता गणपतीच्या डेकोरेशनला सुरुवात करूया, let's go. तर सगळ्यात आधी छत बांधूया. तर हे आधी असं दिसतंय, जस्ट वेट अँड वॉच. तर गाईज आता वाजले 6:30, छत लावून झालंय, झालर वगैरे लावायची आहे, पण मला जरा मार्केटमधून सामान आणायचं आहे. सामान आणणं गरजेचं आहे कारण 7-7:30 नंतर सगळं बंद होऊन जाणार, मग काय सामान भेटणार नाही. त्यामुळे आता चाललोय बाजार आणि मी चालतच जायचो, पण आता सीन कसं झालंय, वाघ फिरतोय असं सगळे म्हणतायत, तर एकटं चालत जाणं थोडासा रिस्की आहे, म्हणून जरा गाडी घेऊन जावी लागते. कधी कधी हा, नाहीतर मी बाजारापर्यंत चालतच जायचो. हा, इथून पुढे बाजार सुरू होतो आणि इथे एक दुकान आहे, त्या दुकानात जरा सामान घेतो. काय बाजारातून सामान घेता घेता जरा नदीच्या किनारी आलो. ओहो, सामान वगैरे घेतलंय. आता काळोख पडायच्या आधी घरी जाऊया, नाहीतर मम्मी फुकट टेन्शन करत बस. मी आता जरा गणपतीच्या शाळेत चाललोय, म्हणजे इथे आमचा गणपती आहे तिथे काकांकडे हे जरा डायमंड लावायचे आहेत. तर आता मी निघालोय, जाऊया. आणि हा रस्ता बघा, <laughs> सगळीकडे काळोख आहे. हा बॅटरीच्या टॉर्च आहे फक्त. हा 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 हा, फुल डेंजर. नाही,
हा मोठा आहे. हा बरोबर नाही वाटणार.
जास्त मोठा झाला. हा हा बरा वाटतं.
मोठा बरोबर नाही वाटणार आहे. हा इथे लावू.
एकच लावतो.
आणि हे पट्टे ते इथे लावायचे आहेत ना?
हा इकडे आणि हे आहेत ना खाली.
इथे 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 सोने काढले तिथे शेल्याला पण लावता येईल तिकडे.
हा हा, तेच तेच, हा तिथेच, तिथे लावता येईल.
इथे पण लावता येईल.
हा ठीक आहे.
ही पट्टी आहे, हे राहणार तुझी अजून. अजून कुठे इकडे पण लावू शकतोस तू.
नाही राहू दे. हा राहिली तर लावून टाक, असं काय नाही.
हे बघ, इकडे लावू शकतो, इकडे लावू शकतो.
हा जर राहिली ना पट्टी तर पूर्ण लावून टाक.
हा असं लावू शकतो.
हां
राहणार तुझी म्हणजे.
हां, 2 मीटर आहे ती, म्हणजे आधी खालीच लावून बघूया, जर राहिलीच.
इथे लावू शकतो कुठे कुठे, इथे इथे अशी फिरू शकतो.
हां राहील ना, होईल ना, वाटतं ना तुला होईल.
होईल होईल.
गाईज गणपती बाहेर काढलाय, आता थोडंसं डायमंड वर्क करतो त्याच्यावर. कसलाच वास येतो बघ त्याचा.
सिंगलच वाटते ना बरी?
सिंगल बरी वाटते.
सिंगलच बरी वाटते, डबल ती जाड होऊन जाईल त्या शालीवर.
इथे डबल बरोबर आहे.
हां, इथे डबल बरोबर आहे खाली, पण ती वर सिंगलच ठीक आहे. गाईज, मी डायमंड वर्क करून आलोय. आता बघूया किती काम झालंय आतमध्ये. अच्छा, तर ही पूर्ण झालर लावून झाली आणि हे मातीचे हुक पण लावलेत. आता पताके लावूया. आतलं हे काम झालंय, आता इथे फक्त माती लावायची. आता इथे बाहेर छत बांधतोय. गाईज, काम थांबवलंय कारण जेवण आलंय, ब्रेक टाइम. इथे पूर्ण छत बांधून झालंय. तर हाच होता decoration part 1. आता हे सगळी माती लावणं, हे सगळं गणपतीचं decoration नेक्स्ट पार्टमध्ये. जर आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. Bye, take care, see you again, peace out.